बांधकाम विश्वातील प्रथितयश फर्म असलेल्या गांधी कन्स्ट्रक्शनच्या नगरमधील नूतन दिमाखदार कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण कामासाठी नावाजल्या जाणाऱ्या या फर्मच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती होती. शिरूर नगरसह विविध भागात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण बांधकामासाठी नावाजल्या जाणाऱ्या गांधी कन्स्ट्रक्शन्स SS Gandhi construction या फर्मचे नगरमध्ये नूतन कार्यालय सुरू करण्यात आलंय. प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर धार्मिक परीक्षा बोर्ड परिसरात हे कार्यालय सुरू झालंय. या उद्घाटन कार्यक्रमास माणिकचंद ग्रुपचे चेअरमन प्रकाश धारीवाल, खासदार दिलीप गांधी, आमदार अरुण जगताप, महापौर बाबासाहेब वाकळे, उपमहापौर मालनताई ढोणे, जैन श्रावक संघाचे हस्तिमल मुनोत, बळी साजन श्री संघाचे विलास लोढा, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, गांधी कन्स्ट्रक्शन्सचे सुभाष गांधी, परेश गांधी, पवन गांधी आदी उपस्थित होते. गुणवत्ता आणि विश्वसनीयता या जोरावर गांधी कन्स्ट्रक्शननं बांधकाम व्यवसायात ठसा उमटवलाय. त्यांनी नगरमध्ये कार्यालय उभारताना टाकाऊ वस्तूंचा अतिशय चपखल वापर करून वेगळेपणा सिद्ध केलाय. गांधी कन्स्ट्रक्शनच्या नूतन कार्यालयास मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
शिरूरचे सुभाषजी गांधी आणि परिवार यांनी बांधकाम व्यवसायात फार मोठं कार्य केलेलं आहे. नगरचं जे आनंद ऋषी हॉस्पिटल, आनंद ऋषीचं भक्तनिवास आहे, साध्वी भवन आहे आणि मेडिकलचं एक डिपार्टमेंट आहे, त्याचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. बरेच काम त्यांच्या हातून घडून राहिलेले आहेत. मोठ्या स्कीम आहेत त्यांच्या. गांधी परिवार मोठा आहे. त्यांचे परिवारातील सर्व सदस्य इंजिनियर, आर्किटेक्ट अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून राहिलेले आहेत. आज त्यांच्या ऑफिसचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मला या ठिकाणी बोलावल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं कार्य असं वाढत जावं अशी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पुरे.
खरं तर गांधी परिवार हे नगर जिल्ह्याचे, पण आता शिरूरमध्ये त्यांचे वास्तव्य असल्याकारणाने ते शिरूरकर झालेले आहेत. शिरूरमध्ये ज्यावेळेस गांधी परिवार पहिल्यांदा आज या कार्यक्रमाला मला ईश्वरभाऊ गांधींची खूप तळमळीने आठवण येते की मेन रोपटं खरं हे ईश्वरभाऊंनी आपल्या इथे लावलं होतं आणि त्याचं रूपांतर काही कारणाने त्यांचं निधन झालं आकस्मिक आणि नंतर तिथे आमचे बाळूभाऊ असतील, पंडित भाऊ असतील, आमचे मित्र सुभाषजी गांधी असतील, यांनी त्या घराण्याची परंपरा खूप चांगल्या प्रकारे त्यांनी चालवली आणि आज गांधींचं नाव शिरूर हे पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी कन्स्ट्रक्शन स्कीमचं काम खूप चांगल्या प्रकारे हाती घेतलं आहे. पहिलं फक्त कॉन्ट्रॅक्टचंच काम गांधी परिवार करायचे, आमचे पंडित भाऊ असतील, आमचे मित्र सुभाषजी गांधी असतील. आता त्यांची पुढची पिढी पण चांगली तयार झाली आहे.
आता शिराळ चिचोंडीला तिथले मोठं, खूप मोठं काम ते आहे, जिथं महाराज साहेबांचं जन्मस्थळ आहे, आनंदऋषी महाराज साहेबांचं, त्या ठिकाणची बी सगळी कामं ते आता करणार आहेत. तर निश्चित गांधी कुटुंबीय आमचं वेगळं नातं या कुटुंबाशी आहे.
आमचे डॉक्टर विजू यांची बहीणच त्यांच्या घरात दिलेली, सुधीर मुनोत यांची पण बहीण त्यांच्या घरात दिलेली आहे. तर नगरशी जुना नातं असणारी कुटुंब आहे, तर खूप चांगल्या पद्धतीने तर त्यांच्या रूपाने नगर शहरात त्या कंपनीच्या माध्यमातून वैभवात भर पडल्याशिवाय राहणार नाही असा एक विश्वास आहे. आणि कामाच्या बाबतीत तर त्यांचं कुणी बी हे करू शकत नाही. काम करण्याची पद्धत आहे, सर्व घरातली लोकं तिथं वेळ देणारी आहेत, म्हणून कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये सक्सेस असणारं एक कुटुंब आहे शिरूरमधील.
आजच्या या 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं त्यांनी ज्या पद्धतीनं देशाच्या वेगवेगळ्या बांधकाम क्षेत्रामध्ये प्रगती झाली, त्याच एका विचारधारेतून शिरूरपासनं सुरू केली, एका लहानशा गावापासनं, आणि तिथून शिरूर आणि आता अहमदनगर आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये त्यांनी कन्स्ट्रक्शन हा एक सचोटीचा व्यवसाय आहे, चांगल्या पद्धतीचा आहे, क्वालिटीचा आहे आणि कसं वेळेवर काम करणं, वेळेवर लोकांना चांगली सेवा देणं, अशा पद्धतीचा एक चांगला उद्योग सुरू केला आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत प्रत्यक्ष काम केलं तर काही लोक पहिली ऑफिस उघडतात आणि नंतर कामं करतात. इथे पहिल्यांदा कामं केली आणि ती कामं अतिशय चांगली, सुरेख, देखणी झाली. इथे साध्वी भवन केलं <clears throat> आणि दृश्य भक्त निवास केलं आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आमच्या वेगवेगळ्या कामं त्यांनी केली. बँकेच्या बिल्डिंग्स पण त्यांनी उभ्या केल्या. त्यामुळे एक अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. यामुळे मी आपल्या सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
बरेचशा साईट कंप्लीट करून आता त्यांनी अहमदनगरमध्ये आपलं कार्यालय की आपलं ऑफिस सुरू केलं आहे. मी सर्वप्रथम तर गांधी परिवाराला माझी शुभेच्छा देतो. अनेक काम त्यांनी केले आहे, अनेक काम त्यांना करायचे आहे आणि त्यांचे सर्व प्लॅनिंग पाहून एक लक्षात आलं की त्यांना एक विजन आहे आणि त्यामुळे त्यांना शिरूर सोडा बाकी ठिकाणी अहमदनगरमध्ये सुद्धा चांगले काम मिळायला लागले. आजच्या या संपूर्ण डेव्हलपमेंटमध्ये जिथं पुणा वाढतं, औरंगाबाद वाढतंय, तर नगरला एक फार मोठा स्कोप आहे जे त्यांनी समजून आज अहमदनगरमध्ये आपलं ऑफिस सुरू केलं. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे ते काम करत आहे त्यांना ह्याच्यापेक्षा दुप्पट मोठा ऑफिस लवकरच अहमदनगरमध्ये लागेल याची मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा संपूर्ण गांधी परिवाराला माझी शुभेच्छा देतो, त्यांची अशीच प्रगती होत राहो.
गांधी कन्स्ट्रक्शन प्रत्येक कामात दर्जा राखण्यावर भर देत असल्याचं सुभाष गांधी यांनी सांगितलं.
70व्या वर्धापन दिनानिमित्त प्रथमतः सर्वांना शुभेच्छा. आज रोजी आमच्या नगर येथील कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. त्यासाठी सर्व लोक, हे सर्व आमचा मित्रपरिवार आणि सर्वजण आलेले होते.
आमचं SS Gandhi construction company private limited आणि गांधी कन्स्ट्रक्शन ह्या दोन फर्म आहेत. आता गांधी कन्स्ट्रक्शनचा सर्वांना परिचय आहे. आमचं शिरूरमध्ये काम चालू आहे, शिरूरमध्ये भरपूर प्रोजेक्ट चालू आहेत, नगरमध्येही काम चालू आहेत, नंतर शिराळ चिचोंडी येथे चालू आहेत. पूर्वी आम्ही पाथर्डीमध्ये काम केलं, सध्या बेलापूरला काम चालू आहे. तर आम्ही विविध प्रोजेक्टमध्ये विविध प्रकारचे कामं आमच्या फर्ममध्ये आम्ही करत असतो. त्याच्यामध्ये बिल्डिंगची कामं आहेत, रोडची कामं आहेत, अंडरग्राऊंड वॉटर टँक आणि ओव्हरहेड वॉटर टँक अशा सर्व टाईपची कामं आम्ही करत आहोत. अहमदनगरचे महापौर, उपमहापौर यांनी इथे येऊन आमच्या कार्यक्रमाला हे केलं, त्याबद्दल त्यांचाही मी आभारी आहे. तसेच आमच्या शिरूर येथील सर्व सन्माननीय लोक, आमचे शिरूरचे नगरपालिकेचे सर्व नगरसेवक आणि बाकी आमचे सगळे मित्रमंडळी, तेही स्पेशली आमच्या या कार्यक्रमासाठी नगर येथे आले, तरी त्यांचे मी आभार मानतो. आणि तसेच आमचे नातेवाईक, अहमदनगरमध्ये सर्व नातेवाईक वर्ग, तेही इथे या कार्यक्रमाला हजर राहिले, आमचे सर्वांचं मी आभार मानतो.
या कार्यक्रमास गांधी यांचा मित्रपरिवार, नातेवाईक, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.